खऱ्या अर्थानं नगरपंचायतची जी निवडणूक लागलेली आहे तिच्या प्रचारात जो आम्ही दिवस आणि रात्र फिरतोय, फिरण्याची एनर्जी जी मिळते, खऱ्या अर्थानं लोकांचा जो प्रतिसाद मिळतो, तो प्रतिसाद असा आहे की ज्यांच्या योजना पोचवल्यात, ज्यांच्या समस्या सुटल्यात, त्या आम्हाला आठवणीत नाही केवढ्या लोकांची कामं झालेली आहेत ऑफिसला. ते सांगितल्यानंतर खऱ्या अर्थानं ऊर्जा निर्माण होते आणि निश्चितच आपल्या हातून काहीतरी अजून चांगलं घडणार आहे लोकांचं. आणि त्याच याच्यावरती आपण आजला जवळपास 75% जो नगरपंचायतचा एरिया आहे तो कव्हर केला, एक 25% राहिला तो पण लवकरच होऊन जाईल. आणि निश्चितच जनतेचा खूप मोठा कौल या ठिकाणी आम्हाला मिळत आहे. एकदम जनतेमध्ये उत्साहाचं असं वातावरण. आज या ठिकाणी manchar nagarpanchayat पहिल्यांदाच होत असताना होणाऱ्या सार्वत्रिक निवडणुकीमध्ये नगराध्यक्षपदाकरता माझी सून सौ प्राची आकाश थोरात यांच्या प्रचारादरम्यान आम्ही पूर्ण मंचर गावामध्ये फिरत आहोत. खऱ्या अर्थानं 17 प्रभागापैकी एक 12 प्रभागांमध्ये आमचं फिरून झालेलं आहे आणि इतका आनंद होतोय हा प्रचार करत असताना का केलेल्या कामाची पावती ही सामान्य जनता जी आहे ते खऱ्या अर्थानं देत आहे. आम्ही गेल्यानंतर भेटल्यानंतर त्यांना आनंद होतोय. त्यांनी ठरवलंय मत कुणाला द्यायचं आणि गेल्यानंतर ते म्हणतात, भाऊ तुम्ही आले आम्हाला फार बरं वाटलं, आम्ही तुम्हालाच मत देणार होतो, तुमचं चिन्ह काय? आम्ही सांगतोय आम्हाला चिन्ह मिळालं नाही, पण आम्ही रिक्षा हे चिन्ह मागितलेलं आहे आणि ते नक्की मिळेल, आम्ही असं त्यांना आश्वासन पण देतोय. आणि जे काम केलं त्याची निश्चित जनता पावती आम्हाला देणार, एक भरभरून अशी मतं मिळतील आणि ऐतिहासिक निर्णय लागू शकतो याची मला पूर्ण खात्री आहे.